जनजागृती साध्यम हक्काचे लोकमाध्यम लोक माध्यम गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टी मीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर विजिट करा फक्त तीन महिला मुलींच्या अत्याचाराच्या घटनांमध्ये मुली वाढ झाल्याचं पाहिलं जातो कसं रोख असं वाटतंय तुम्हाला या सगळ्या घटना जर आपण ना नुसतं पोलिसांना दोष देतो मला असं वाटतं की बऱ्याच वेळा ना म्हणजे मी जम पण बा आजूबाजूचे लोक आहेत ना तेही जबाबदार आहेत बऱ्याच वेळा आणि बघतो तर आपण या घटना घरात ना घडत घडत असतात म्हणजे कोणाचा कोणाचा चुलत भाऊ असतो कुठे आत्ते भाऊ असतो आत्ता गेल्या महिन्यात एक न्यूज न्यूज पाहिली वडील आपल्या चार मुलींवर बलात्कार करत होते आत्ता न्यूज डोळ्याने पाहिली मला असं वाटलं चार मुलींनी आपल्या बापाचा खून करायला पाहिजे होता खरं म्हणजे असं एवढं चिडायला होतं खरं तर म्हणजे अगदी आपल्या इथे कडक शिक्षा व्हायला पाहिजेत जशा सौदीला होतात किंवा अशा होतात की अशा कडक शिक्षा व्हायला पाहिजे की कायद्याची भीती वाटायला पाहिजे आणि जेव्हा आजूबाजूचे लोक असतात तेव्हा बऱ्याच वेळा इवन महिला पण बघताना अरे आपला काय त्याच्याशी संबंध आहे होताना कोणी मध्ये पडत नाही आता दोन तीन केसेसना पाहिलं बातम्यांमध्ये की पुण्याची दोन मुलं धावत आली आणि त्यांनी थांबवलं कौतुक वाटलं त्या मुलांचं तर असं वाटतं की अशाच वेळी जमाव आला तर त्यांची हिंमत नाही होणार असं होतं बऱ्याच वेळा आता तुम्ही एकदम आक्रमक स्टेटमेंट केलं की बापाचं खून करायला पाहिजे हो की होत माप महिलांना माफ करायला पाहिजे या मताशी तुम्ही नाही नाही मी त्या बाबतीत नाही म्हणत पण जो बाप एवढा असा असू शकतो नालायक असा माणूस जो आपल्या मुलींवर बलात्कार करतोय त्या बापाला सोडायचं का काय सोडायचं असं वाटतं मग कायद्याची शिक्षा कडक तरी व्हायला पाहिजे नाही तर चार वर्ष फक्त आज जाणार आहे आणि बाहेर येणार काय अर्थ आहे का, का त्या गोष्टीला पुन्हा त्याचं तेच सुरू हे तू चारही मुलींचा वापर करतो असा बाप असेल तर काय म्हणायचं त्याला हे दगडाचं काळीज येते